पार्थू, जंक फूड खातेस? तुला किती वेळा सांगितलं जंक फूड खाऊ नको म्हणून, तुलाच हानिकारक आहे ना, पोट बीट दुखेल ते. अरे घरात एवढा नाश्ता केला असता जंक फूड कशाला खायला पाहिजे? पहिल्यांदा दे इकडे दे.
तुझी आईस असते ना तर तुझं लाड केलं असतं गो बाय. शेवटी सावत्र ती सावत्र आहेस गो बाय. रडू नको, रडू नको ना ना.
पार्थू बाळा, काय झालं? अगं तुला तर ताप आलाय.
आई, तू अजून जागी आहेस?
हो रे बाळा, रात्रभर तुला ताप होता ना, म्हणून मला काळजी वाटली तुझी. सावत्र असले ना तरी आई आहे ग तुझी मी.
एक काम करतो, मी मम्मीला उल्लू बनवतो. मम्मी, माझा हात कापला. मम्मी, मम्मी लवकर ये.
काय झालं? अरे बापरे, रक्त कसं आलं?
मम्मी तर फसली.
तुने मला फसवलीस? तुला समजते का मी 12 कामं टाकून इथे आली? असं फसवत जाऊ नको आणि खोटं तर त्या दिवशी बोलू नको. एक दिवशी संकटात पडशील तर कोणी मदतीला येणार नाही.
मम्मीला मी परत उल्लू बनवतो. मम्मी, माझ्या हातावर उंदीर चावला. आ.
काय झालं? काय चावलं?
मोबाईल मधला उंदीर चावला. उल्लू बनाया बराबर आया.
परत मला फसवलीस? किती वेळा सांगितलं तुला खोटं बोलू नको म्हणून.
मम्मी, माझे लागलेलं आहे. मम्मी लवकर ये मम्मी.
याची ना नेहमीच सारखी नाटकं असतील.
आ आ मम्मी.
जय बाळा, मी तुला म्हणून सांगितलं होतं की असं खोटं बोलू नये. अहो ऐकलत का?
हां बोल.
मला ऑनलाईन शॉपिंग कशी करायची ती शिकवाल का?
तुला काय करायची ऑनलाईन शॉपिंग? त्यापेक्षा पिशवी घे आणि मार्केटमधून काय पाहिजे ते घेऊन ये जा. ऑनलाईन शॉपिंग कर.
अहो ऐका ना, मला ना गाडी शिकायची होती, कारण जयला न्यायला आणायला खूप प्रॉब्लेम होतो.
आता काय? काय तुला गाडी? अगं तुला गाडी शिकवली ना तर त्या गाडीची पूर्ण वाट लावून ठेवशील. त्यापेक्षा पैसे घे आणि रिक्षा करून बाजारात जा. काय? हो ना? हो रे, त्या वहिनींची गोष्टच काय वेगळी आहे, खूप पुढे गेलेले आहेत त्या.
कोणाविषयी बोलता तुम्ही?
अगं त्या रोहनच्या बायकोबद्दल सांगत होतो, खूप हुशार आहे आणि खूप टॅलेंटेड सुद्धा आहे.
होणारच, का नाही जाणार ती पुढे? तिचा नवरा प्रत्येक गोष्टी तिला सपोर्ट करत असतो. जशी प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते, पण स्त्रीच्या मागे पुरुष जर उभा राहिला तर स्त्री का नाही पुढे जाणार? पण हे तुम्हाला नाही समजणार.
स्वाती चल, तुला गाडी पण शिकवतो आणि ऑनलाईन शॉपिंग पण शिकवतो.
मम्मी, हा बघ माझा रिझल्ट लागला.
काय फक्त 85%? अगं त्या पिंकीकडे बघ, 92% भेटले तिला. तुला ते जमणारच नाही.
अगं काय ग, किती पसारा केला, जरा तरी टापटीपणा करायला शिक. त्या पिंकीकडे बघ, नेहमी तिचा टापटीपणा असतो, तिच्या मम्मीला अजिबात त्रास देत नाही. तिचा गुण नाही ग तुझ्यात येणार.
स्वाती, अगं आजचं जेवण तरी कुठल्या प्रकारचं बनवलं होतंस? नाही खारट, नाही आंबट, नाही तिखट, काहीच कळत नव्हतं. ती रोहनची बायको बघ जा, काय अप्रतिम सुंदर असं जेवण बनवते.
पण माझं कंपॅरिझन त्या रोहनच्या बायकोवर करणं योग्य आहे का?
मग तू पार्थवीचं कंपॅरिझन त्या पिंकीशी कसं करू शकतेस? म्हणून सांगतो, कोणाचं कंपॅरिझन कोणाशी करू नको, ह्याच्यामुळं मनाचं खच्चीकरण होतं.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी तिच्या कधी मनाचा विचारच नाही केला. अशी तुलना करायला नको होती मी.